हो घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण बेलपिं बेलपिंपळगाव गटामधून उमेदवार करू इच्छित आहात. आपला त्या पद्धतीने दौराही या बेलपिंपळगाव गटामध्ये उत्तमरित्या यापूर्वी झालेला आहे. आजही आपण अ, जनमतापर्यंत, आपण जनतेपर्यंत उ- उमेदवार अ, उमेदवार म्हणून मतदारापर्यंत आज जात आहात. काय वाटतं, काय प्रतिसाद आहे?
या आठवड्यात मी बेलपिंपळगाव ते गिडगावपर्यंतचे संपूर्ण गावाचा दौरा करून, प्रत्येक गावाचा अभ्यास करून आणि सर्व प्रत्येक जेवढी मंडळी भेटता येतील तेवढ्यांना भेटण्याचा प्रयत्न करून सर्वांनी सर्वांना ब मी उभा राहणार आहे, आपल्याला एखाद्या वेळेस तिकीट मिळणार आहे अशी चर्चा करून मला संपूर्ण गटात एकदम चांगल्या प्रकारे तुम्ही उभं राहिलंच पाहिजे असा प्रतिसाद सर्व मंडळींनी दिला.
तसेच यापूर्वी आपण अ, अहमदनगर खरेदी विक्री संघाचे अ, चेअरमन, व्हाईस चेअरमन म्हणून यापूर्वी आपण काम बघितलेलं आहे. त्या काम अ, कसं राहिलेलं आहे आपलं आणि त्या कामाचा आपल्याला कशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये फायदा होईल, काय वाटतं?
जिल्हा खरेदी विक्री संघाच्या इलेक्शनमध्ये चुकून ते एका जागेचं इलेक्शन झालं. त्या जागेत माननीय कर्डिले साहेबांनी मला कुठल्याही परिस्थितीत आणि गडाख साहेबांनी कुठल्याही परिस्थितीत तुम्ही उभं राहिलं पाहिजे, जिल्ह्याचा प्रश्न आहे, आता फॉर्म काढ काढून जमणार नाही. मग मी राहिलो उभा, त्यांच्या स सर्वांच्या जिल्ह्यातील सर्व नेते मंडळीच्या आदेशानुसार उभा राहिलो आणि जिल्ह्यातील जो साडेपाचशे संस्थेचं मतदान होतं त्याच्यापैकी आपल्याला जवळजवळ चारशे सव्वीस मतं पडले, विरोधकाला फक्त शंभर ते एकशे दहा मतं पडले. मी नेवासा तालुक्यातील बेचाळीस संस्थेपैकी बेचाळीसची बेचाळीस म्हणजे शंभर टक्के मतदान मला झालं, एकही मत विरोधात गेलं नाही. तसेच शेवगाव, पाथर्डी, संगमनेर, श्रीरामपूर सर्वांनी एकतर्फी मतदान आपल्याला केलं आणि मी एकतर्फी विजय त्या संस्थेत मिळवला. त्या संस्थेमध्ये सर्व प्रमुख खताच्या कंपन्यांच्या डीलरशिप आहेत आणि त्या डीलरशिपच्या मार्फत स्टँडर्ड खतं शेतकऱ्यांना कशी मिळतील आणि त्या संस्थेपर्यंत आम्ही ज्या ज्या संस्था आमच्याकडून जिल्हा संघाकडून खत घेतात त्यांना आम्ही घरपोच सेवा देतो आणि शेतकऱ्याला बोगस बियाणापासून आणि डुप्लिकेट खतापासून आम्ही शेतकऱ्यांना संघामार्फत वाचवतो. तसेच संघात चांगल्या प्रकारचं काम आम्ही तिथं पारदर्शक करतो. जिल्ह्यातील सर्व नेते मंडळीचा मिळून तो संघ आहे. तिथे राजकारण हा विषय नाही. तिथे फक्त मान जो चांगला माणूस आहे त्याला त्याची तेथे निवड होते. त्याप्रमाणे आपल्याला तेथे सर्व नेते मंडळींनी आपल्याला पसंत करून जवळजवळ मी वीस वर्षापासून त्या संघात काम करतोय.
आपण आज अ, बेलपिंपळगाव गटामधून उमेदवारी करतायत. घराघरापर्यंत, पाहुण्या रावळ्यापर्यंत आपण आज अ, पोहोचलेला आहात. अ, काय प्रतिसाद मिळतोय? अ, काय आपल्याला अ, अडीअडचणी अ, या गटामध्ये, बेलपिंपळगाव गटामध्ये जाणवत आहेत आणि त्या कशा पद्धतीने आपण पुढील काळामध्ये अ, उमेदवार या नात्याने सोडवताल बुवा, काय वाटतंय?
बे बेलपिंपळगाव गट हा संपूर्ण धरणग्रस्त पट्टा आहे. धरणग्रस्त पट्ट्यातल्या अडचणी वेगवेगळ्या आहेत. प्रत्येक गावाला नागरी सुविधापासून धरणग्रस्त गावं आजही वंचित आहे. प्रत्येक काही ठिकाणी समजा माझंच गाव आहे, माझ्या गावात स्मशानभूमीला जागा नाही आहे. अशा बऱ्याच ठिकाणी स्मशानभूमीला जागा नाही, शाळेच्या काही इमारती काही ठिकाणी म्हणजे रस्ते तर लगेच नाही या पट्ट्यात. जे आता झाले ते विठ्ठलरावच्या काळात बरेच रस्ते झाले आणि आता पुनर्वसन पट्ट्यात बराचसा निधी विठ्ठलरावनी आणलेला आहे. त्याचाही फायदा आपण सर्व गावांना कसा करता येईल याबाबत विठ्ठलरावशी आमदार साहेबाशी चर्चा करून ते निर्णय घेतले जातील. परंतु जवळजवळ त्यांनी प्रत्येक गावाला प्रत्येक गावात दोन दोन चार चार कामं पुनर्वसनाचे आत्ता तीन टप्प्यात मंजूर करून आणली. त्याबद्दल त्यांचे धरणग्रस्त कृती समिती म्हणा किंवा धरणग्रस्त गावाच्या वतीनं म्हणा त्यांचे मी पहिले प्रथम आभार मानतो आणि त्यांना या कामाबद्दल शुभेच्छा देतो.
आप आपण ही निवडणूक आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या पक्षाकडून, शिवसेना गटाकडून या ठिकाणी लढवण्यात इच्छुक आहात. अ, कसं काय वाटतंय, अ, कसा प्रभाव आहे तालुक्यामध्ये अ, विठ्ठलराव लंघे पाटलांचा, हा तसेच बेलपिंपळगाव मट गटामध्ये अ, कसं वातावरण आहे, काय वाटतंय?
बेलपिंपळगाव गटामध्ये जवळजवळ विठ्ठलरावचीच एकतर्फी हवा आहे, त्यात काही बदल झालेला नाही. आणि विठ्ठलरावचं जिल्हा परिषदचे अध्यक्ष असतानाही त्यांनी या पट्ट्यात भरपूर कामं केलेले आहेत. जिल्हा परिषद सदस्य ते आमच्या या गटाचं त्यांनी दहा वर्ष प्रतिनिधित्व केलेलं आहे पूर्वी, आणि त्या माध्यमातूनही त्यांचं फार काम आहे. आणि विठ्ठलरावच्या नावावर आणि कामावर लोक आपल्याला पूर्ण पसंती देतील अशी माझी पूर्ण खात्री झालेली आहे.
सध्याचं वातावरण बघता तुम्ही आता प- प्रत्येक अ, या गटामध्ये प्रत्येक अ, घरोघरी असेल, अ, तसेच अ, हे काय शासकीय योजना असतील, अ, लाडक्या बहिणी असतील, याचा कितपत तुम्हाला कशा पद्धतीने या गटामध्ये उमेदवारी केल्यानंतर फायदा होईल, काय काय वाटतंय तुम्हाला?
दुसरी गोष्ट असे की मी माझं जे काम आहे ते सहकारी क्षेत्रातलं जादा काम आहे, तसेच पुनर्वसन क्षेत्रातलं जादा काम आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मी पुनर्वसित गावचा बकरू पिंपळगावचा पहिला सरपंच झालेलो. नंतर <clears throat> पुनर्वसन गावातील सर्व रस्ते, शाळा, संडास, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा या केल्या त्यावेळेस लक्ष दिले आणि गावात चांगल्यापैकी आमचं एक नंबरचं पुनर्वसन नेवासा तालुक्यातील चोवीस गावामध्ये एक नंबरचं पुर पुनर्वसन झालेलं आहे. तसेच रस्त्याच्या बाबतीत विठ्ठलराव जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना आम्ही गावकऱ्यांनी त्याचा पाठपुरावा करून आमच्या गावातले अंतर्गत रस्ते जवळजवळ सात किलोमीटर आहेत, तर ते पूर्ण रस्ते त्यावेळेस काँक्रिटीकरण केले होते. आता तेच रस्ते परत खराब झाले पंधरा वर्षात. तर आता विठ्ठलरावनी आमच्या गावाजवळजवळ काँक्रिटीकरणासाठी तीस लाख रुपये दिले. त्याच्यानंतर आता पुनर्वसनमध्ये बी पंचावन्न लाख रुपये आले, त्याचे काम होणे बाकी आहे. आणि सहकार क्षेत्रात सांगायचं ठरलं तर मी एकोणीसशे एक्क्याण्णव साली टोका प्रवरा संगम सोसायटीचो चेअरमन झालो, बिनविरोध चेअरमन झालो. माननीय सुडके पाटील जिल्हा परिषदचे सदस्य असताना आम्ही ती सोसायटी आम्ही बिनविरोध करून त्या ठिकाणी मी बॅकवॉटरच्या पाईपलाईन, इलेक्ट्रिक मोटारी, तुमचे ट्रॅक्टर याच्या बाबतीत जिल्हा बँकेतून पाठपुरावा करून आमची सोसायटी ही सहा गावचं कार्यक्षेत्र असून त्या सहा गावामधील पाईपलाईन असतील, सर्व प्रकारनं पाणी परवानग्या, इलेक्ट्रिक कोटेशन याचे वेळोवेळी प्रत्येक डिपार्टमेंटशी संपर्क साधून प्रत्येक माणसाचा कामाचा निपटारा करून प्रत्येकाच्या शेतात पाणी कसं पडल बॅकवॉटरचं हे पाहिलं आणि काहीही अडचणी आल्या तरी आम्ही त्या अडचणी सोडवत होतो. आणि आज आमच्या पट्टा सुजलाम सुफलाम फक्त जायकवाडीच्या पाईपलाईनवरच झालेला आहे.
आपण अ, त्या काळामध्ये, सोसायटीच्या काळामध्ये आपण अनेक शेतकऱ्याचे प्रश्न उपस्थित केले, पाईपलाईन असतील, ह्या सगळ्या गोष्टी असतील, ह्या शेतक
प्रवरा संगम शाखेच्या अंडर जवळजवळ सहा सात सोसायटी आहे. सहा सात सोसायट्यामधले प्रत्येक माणसाचं मी मंगळवारी तिथं जाऊन हेड ऑफिसला बसून सान चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन साहेब, एम डी साहेब यांच्याशी चर्चा करून दर मंगळवारी चार दोन पाईपलाईनचे प्रकरण आणत होतो. मी प्रवरा संगम सोसायटीमार्फत जवळजवळ अडीचशे पाईपलाईनचे प्रकरणं केले. मुरमा असेल, खा बकू पिंपळगाव असेल, तुमचं खेडलं काजळी, मंगळापूर या सर्व संस्थेचे मी सर्व चेअरमनला सहकार्य करून प्रत्येकाचे माहिती घेऊन दर मंगळवारी त्याचा निपटाराच करत होतो. एखाद्या शेतकऱ्याकडे थकबाकी भरायला पैसे नसतील, त्याचं पाईपलाईन होत नसेल तर त्याला डीलर लोकांकडून पैसे उपलब्ध करून उपलब्ध करून त्याची थकबाकी भरून नंतर आम्ही पाईपलाईन प्रकरण करत होतो. दहा टक्क्याचे पैसे शेतकऱ्याने भरावं लागत होते, तर ते पैसे आम्ही ज्ञानेश्वर कारखाना आणि मुळा कारखाना यांच्या माध्यमातून दहा टक्के रक्कम घेऊन त्यांना दोन जामीनदार देऊन उसावाले आणि ते पैसे उपलब्ध करून शेतकऱ्याचे पाईपलाईनचे प्रकरण मार्गी लावत होतो.
या अगोदर आपण अ, अ, ज्ञानेश्वर कारखान्यामध्ये बी आपण अ, सर्व्हिस केलेली आहे. अ, त्या माध्यमातून आपण अ, अ, गरीब कुटुंबातून आपण सर्व्हिस करून वेगवेगळ्या अ, माध्यमात आपण सामाजिक कार्य करून आपण या प आजपर्यंत या ठिकाणी पोहोचलात. अ, तसं अ, ज जनता अ, अ, कशी आपल्याला सपोर्ट करेल, काय वाटतं या इलेक्शनला?
मी ज्ञानेश्वरमध्ये सत्तावीस वर्ष फील्डमन म्हणून नोकरी केलेली आहे. त्यामध्ये आमचे जुन्या काळातले जे आम्ही मंडळी होतो कारखान्यात, त्यांचं कामच असं होतं का शेतकऱ्यापर्यंत कारखान्याची जी सुविधा आहे, जी मॅनेजमेंटची माहिती आहे, जे कारखान्याच्या बाबतीत कुठल्याही असेल, रस्ते असो, ऊसतोड असो, कोणाचं हे दहा टक्के वीस टक्के हे पैशाचं जामीनदार, हे सगळ्या गोष्टी मी पाहत होतो. आणि जेवढ्या जेवढ्या मला शेतकऱ्याला सहकार्य करता येईल तेवढी तेवढी आम्ही विनामूल्य सेवा देत होतो. आम्ही त्या काळात आमचा जो स्टाफ होता पूर्ण तो चहासुद्धा पित नव्हता. आणि आजची परिस्थिती पहा, आजचे कामगार पहा आणि जुने कामगार पहा, याच्यात फार जमीन असताना पस्ता फरक झालेला आहे. आणि त्या काळात <clears throat> आम्हाला दररोज आठ वाजताच ऑफिसला जा जावं लागत होतं आणि पाच वाजता आमची सुट्टी होत होती. न आज पाहावं तर कारखान्याच्या ऑफिसला कायम कुलप आहे, सगळं मोबाईल सुविधा झालेली आहे, माणसं घरी बसूनच कामं करतात, त्याच्यामुळं शेतकऱ्याशी त्यांचा संबंध येत नाही. पण आम्ही प्रॅक्टिकली शेतावर जाऊन प्रत्यक्ष लागवण पाहून त्याचं ऊस बेणं व्यवस्थित आहे का नाही, त्याने काही बेणे प्रक्रिया केली का नाही, किंवा त्यांनी बेसल डोस दिला का नाही, या सर्व गोष्टी आम्ही प्लॉटवर जाऊन पाहत होतो आणि योग्य ते मार्गदर्शन शेतकऱ्याला करत होतो. त्यामुळे शेतकऱ्याची आ माझा शेतकरी आणि मी आमचा न नाळ जो जोडलेली आहे त्या माध्यमातून आजही भूतकाळातील जेवढी मित्रमंडळी आहे त्यांच्याबरोबर मी आहे. आपलं कोणाशीही कधी वाद झाली नाही. आणि मी सर्व्हिस करताना मोठमोठ्या गावातच काम केलं आहे. उदाहरणार्थ <clears throat> Nevasa Budruk असन, जळका खुर्द असन, तुमचं भानशिवरा, वडाळा भैरोबा असे संचालक मंडळीच्या गावातच मला मुद्दाम एक चांगला <clears throat> माणूस म्हणून व्यवस्थापन टाकीत होतं आणि मी बी त्याचं त्या कामाचं सर्व एकदम काटेकोरपणे केलं आणि कुठलीही तक्रार कधीही येऊन नाही दिली. याच्याबद्दल मी पूर्ण काळजी घेत होतो. त्यामुळं वकीलराव अण्णा असतील, घुले पाटील असतील, हे मला कायम बोलून घेऊन विचारपूस करत होते.
आणि त्याच कामाचा त्याच फील्डमन म्हणून तुम्ही त्या काळात काम केलं, शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचं तुमचं ते आज ओळख ओळख म्हणून शेतकरी आज आपल्या पाठीशी अ, उभा राहील ह्या इलेक्शनला आणि कशा पद्धतीने त्या शेतकरी अ, शेतकऱ्याचा तुम्हाला या इलेक्शनला फायदा होईल आणि त्याचा ह्या इलेक्शनला तुम्हाला जर अ, शेतकऱ्यांनी पाठबळ दिलं त्याचा शेतकऱ्यांसाठी तुम्ही यापुढे काय विजन आणि काय कामं कराल?
या इलेक्शनमध्ये मला नोकरीचा आणि समाजकार्यातून जे मी काम केलं याचा पूर्ण फायदा मिळणार आहे आणि या हे संपूर्ण या मंडळीमुळं मी विजयापर्यंत निश्चित पोहोचू शकतो ही मला पूर्ण खात्री आहे. तसेच इथून पुढे सुद्धा मी जे काय मला करता येईल शेतकऱ्यासाठी असन, गरीब कुटुंबासाठी असन, जे जे जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे जे सामान्य जनतेकरता जे त्यांचे निकष असतील, जे काही कार्यक्रम असतील ते राबवून सर्वसामान्य लोकांपर्यंत सत्तेचं विकेंद्रीकरण कसं करता येईल याकडे मी लक्ष देईल आणि संपूर्ण गटात रस्ते, पाणी, योग्य शुद्ध पाणी कसं मिळेल गावाला, या बाबतीत आरोग्याला सेवा कशा मिळतील हे संपूर्ण मी लक्ष देऊन आणि पाच वर्षे मी माझा पूर्ण वेळ जनतेकरता देईल अशी मी ग्वाही देतो.
या अगोदर अ, अ, खूप काही जिल्हा परिषद अध्यक्ष अ, अ, सद सदस्य या गटामध्ये होऊन गेलेत आणि परंतु अद्याप अ, कोणचेही कामं त्यांच्याकडून अ, मा मागे राहिलेत. त्या कामाला जनतेचा आज अ, मागणी होत आहे. तुमच्याकडं त्या अपेक्षेने यापुढे बघितलं जाईल. तर ह्या जनतेच्या ह्या कामाला अ, सार्वजनिक कामाला कसा न्याय देताल तुम्ही?
या या पट्ट्यात आमचा मुख्य विषय रस्ते आणि पिण्याचं पाणी हे दोनच विषय मुख्य आणि महत्त्वाचे आहे. कारण आम्हाला बॅकवॉटरचं जरी पाईपलाईनचं पाणी येत असलं, लोकांच्या सार्वजनिक पाईपलाईनचं, पण प्रत्येक ठिकाणी पाण्याचं शुद्धीकरण केंद्र असल्याशिवाय आरोग्याला शुद्ध पाणी मिळणार नाही. तर शुद्धीकरण केंद्र प्रत्येक गावात कसे होतील याकडे मी पहिलं लक्ष देणार आहे. तसेच प्रत्येक गावाला मोठ्या गावाशी जोडणारा रस्ता हा पक्का कसा होईल, पाण्या पावसाचं लोकाला रात्री अपरात्री दवाखाने असतील, शाळेतली मुलं असतील, यांना जाता कसं येईल, याबाबत रस्त्याकडे ह्या गटात फार लक्ष द्यावं लागेल असं मला वाटतं.
आपण आज अ, आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या माध्यमातून ही निवडणूक ल लढवू इच्छिता. अ, तसंच त्यांचं अ, कार्य आज एक वर्ष झालं आहे त्यांना आमदार होऊन, त्या अ, त्या कार्याचा अ, आपल्याला अ, पुढे अ, त्यांच्या हाताला हात मिळवून अ, काम करायचं आहे. तर कशा पद्धतीने आपलं अ, आमदार लंघे यांच्यासोबत अ, अ, संबंध आहेत किंवा राजकीय संबंध असतील, अ, कौटुंबिक संबंध असतील, त्याचा या राजकीय जीवनामध्ये किंवा ह्या उमेदवारामध्ये कसा तुम्हाला अ, फायदा होईल, काय सांगाल?
मी विठ्ठलराव बरोबर एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून काम करतो. एकोणीसशे एक्क्याण्णव साली आम्ही पहिली मार्केट कमिटी लढवली. त्यात आम्ही मी विठ्ठलरावला घरोघर घेऊन व हे बाळासाहेब निकमांचं घर आहे, हे सुडके पाटलाचं घर आहे, असं प्रत्येक घरी जाऊन त्यांना ओळख करून दिली. आणि नंतर त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवला जिल्हा परिषदचं इलेक्शन लागलं आणि मी आणि सुडके पाटील आम्ही दोघांनी त्यांना हक्काने उमेदवारी मागून घेतली आणि त्यांना <clears throat> निवडून आणण्याची जबाबदारी घेतली. आणि त्यांना जवळजवळ नेवासा तालुक्याचं प्रस्थ असलेले वसंतरावजी होंडे पाटील एक बलाढ्य उमेदवार असताना सुद्धा विठ्ठलरावला त्यावेळेस आम्ही चार हजार मतांनी निवडून आणले होते. त्यानंतर दुसऱ्या इलेक्शनला परत विठ्ठलरावने बेलपिंपळगाव गटात इलेक्शन जिल्हा परिषदचं केलं. त्यात आम्ही मी विठ्ठलरावला घरोघर घेऊन व हे बाळासाहेब निकमांचं घर आहे, हे सुडके पाटलाचं घर आहे, असं प्रत्येक घरी जाऊन त्यांना ओळख करून दिली. आणि नंतर त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवला जिल्हा परिषदचं इलेक्शन लागलं आणि मी आणि सुडके पाटील आम्ही दोघांनी त्यांना हक्काने उमेदवारी मागून घेतली आणि त्यांना <clears throat> निवडून आणण्याची जबाबदारी घेतली. आणि त्यांना जवळजवळ नेवासा तालुक्याचं प्रस्थ असलेले वसंतरावजी होंडे पाटील एक बलाढ्य उमेदवार असताना सुद्धा विठ्ठलरावला त्यावेळेस आम्ही चार हजार मतांनी निवडून आणले होते. त्यानंतर दुसऱ्या इलेक्शनला परत विठ्ठलरावने बेलपिंपळगाव गटात इलेक्शन जिल्हा परिषदचं केलं. त्यावेळेसही मी त्यांच्याबरोबर होतो, सुडके पाटील होते आणि आम्ही त्यांना परतही सात हजार मतांनी परत दुसऱ्या वेळेस निवडून आणलं आणि त्यावेळेस ते जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाले. आणि अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी या पट्ट्यातले रस्त्याचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, काही हे बारा बलुतेदार हे यांना अनुदानाचे प्रश्न, मोठमोठाले सलाबतपूर असेल, प्रवरा संगम असेल, बेलपिंपळगाव असेल, त्यांचे दवाखान्याचे प्रश्न, इमारतीचे प्रश्न सोडवले त्यांनी. जिथे डॉक्टर नाही, जिथं नर्सेस नाही, अशा गोष्टी थोड्या त्यांच्या कानावर घातल्या तर ते उपलब्ध करून देत होते क कर्मचारी. आणि विठ्ठलरावचं कामच असं आहे का ते सर्वसामान्य माणसाचं काम आधी करतात. ते म्हणत नाही हे माझ्या जवळचा, हे लांबचा, ते जे ज्याचं खरोखर अडलेलं काम आहे त्याचं प्रथम करत होते. आम्ही ना बेलपिंपळगाव गटात ते अध्यक्ष असताना जेवढे नाभिक समाजाचे कार्यकर्ते होते, थोडक्यात केश कर्तनालयाचे दुकानदार, यांना आम्ही प्रत्येक गावातल्या एक एक दोन दोन माणसाला अनुदान सात हजार दहा हजार त्यांना त्यांच्या वस्तू, त्यांच्या दुकानात टपऱ्या घेण्याला, असे त्यावेळेस काहीला टपऱ्या सुद्धा दिल्या. म्हणजे असे भरपूर कामं केलेली आहे. काही सुतार मंडळींना त्यांच्या हातेरं घेण्यासाठी शंभर टक्के अनुदान रक्कम त्या मंडळीला आम्ही मिळवून दिली आणि त्याचा विठ्ठलरावचा फायदा हा निश्चित होणार आहे. कारण मी चाळीस वर्षापासून त्यांच्याच बरोबर आहे. एक इलेक्शनला फक्त बाळासाहेब मुरकुट्यांना तिकीट दिलं, त्याच वेळेस मी थांबलो, म्हणलं हो आम्ही काही तुमच्याबरोबर येत नाही, तेवढाच एक पाच वर्षाचा काळ. नाहीतर विठ्ठलराव ज्या ज्या इलेक्शनला उभे होते त्या त्या इलेक्शनला मी त्यांच्याबरोबरच होतो. हे सर्व तालुक्याला माहीत आहे नेवासाच्या. तसं काही नाही आहे, विठ्ठलराव आम्ही दोन नाही एकच आहोत. आणि कोणी याबद्दल म्हणजे विठ्ठलरावच्या कामाचाच फायदा मला या इलेक्शनमध्ये मोठा होणार आहे.
आपण आता अ, जिल्हा परिषदची उमेदवारी करू इच्छिता हे तर फायनल झालेलं आहे, तर अ, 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 कसं अ, आता यापुढे आपलं कार्य राहील या उमेदवारी अ, संदर्भात?
मी एकोणीसशे शहाण्णव साली बकू पिंपळगाव सोसायटीचा संस्थापक चेअरमन आहे. माननीय कर्डिले साहेब प्रथम आमदार झाले त्यावेळेस त्यांनी नेवासा तालुक्याकरता नऊ संस्थेला खास बाब म्हणून परवानगी आणली. त्यामध्ये बकू पिंपळगाव सोसायटी एक नंबर होती, जळका बुद्रुक होती, नंतर सुरेगाव गंगा होती. अशा आमच्या पट्ट्यातल्या पाच ते सहा सोसायट्या त्यांनी मंजूर केल्या आणि त्या सोसायटीचा मी संस्था चेअरमन असून आज तागायत ती संस्था मी आणि टोका प्रवरा संगम सोसायटी चाळीस वर्षापासून मी तिचं नेतृत्व करतो. दोन्हीही संस्था एकदम प्रगतीपथावर आहे. तसाच माझा एक महिलाचा बचत गट आहे. त्या बचत गटाचे कधीही थकलेला गट नाही. आणि बकू पिंपळगाव सोसायटी एकोणीसशे शहाण्णव तर आज अखेर नेवासा तालुक्यातील एक नंबरची सोसायटी वसुलाच्या बाबतीत आहे. कायम आमचा शंभर टक्के वसूल झालेला आहे आणि आम्ही सभासदाला डिव्हिडंड शक्यतो दरसाल वाट वाटप करतोच. एखाद्या वर्षी काही अडचण आली तरच हे थकबाकी कर्जमाफीकरता काही मंडळी पैसे भरत नाही, त्यामुळं डिव्हिडंड थोडा वाटता आला नाही. नाही तर आम्ही दरवर्षी बारा ते पंधरा टक्के डिव्हिडंड आमच्या सोसायटीनं वाटलेला आहे. एकदम चांगल्या प्रकारच्या सोसायटी आहे. टोका प्रवरा संगम बकू पिंपळगाव बी या दोन्ही माझ्या नेतृत्वाखाली जवळजवळ प्रवरा संगमला चाळीस एक वर्षे झाली आणि हिला बी वीस वीस एक वर्ष झाली बकू पिंपळगावला. आणि आम्ही कुठलंही इलेक्शन करत नाही. आमच्या दोन्ही सोसायट्या शक्यतो बिनविरोधच होतात, कारण आम्ही काम करताना कोणाचीही कधीही अडवणूक करीत नाही. आणि आमचे जे कामगार आहे तिथे ते दोन चार सोसायट्या मिळून आम्ही सामूहिक ठेवली. ब ही संस्था चांगली आहे ना, मग हिने दहा हजार पगार दिला पाहिजे, ही जरा छोटी आहे हिनं पाच हजार दिला पाहिजे. एका एका माणसाला आम्ही दोन दोन तीन तीन सोसायट्या पाहायला लावतो. त्याच्यामुळं त्या माणसालाही भरपूर वीस एक हजार रुपये पंचवीस हजार रुपये पगार मिळतो. क्वांटिटी बेसिसवर आम्ही त्या संस्था चालवतो. आणि बँक ही आम्हाला सहकारी बँक ही चांगलं सहकार्य आत्तापर्यंत झालेलं आहे आणि इथून पुढंही राहील. कारण वसूल जर दिला तर बँक ऑटोमॅटिक सगळं करते. आम्ही थकून शक्यतो आमच्याकडे थकबाकीचं प्रमाणच लई नग्न आहे. प्रवरा संगम सोसायटीसुद्धा मागच्या वेळेस नव्वद टक्के वसूल झाला होता आणि आमची तर कायम शंभर टक्के आम्ही बारच करून घेतो. एकतीस मार्चलाच आम्ही सोसायटी बार करतो असं आमचं रेकॉर्ड आहे. म्हणजे मी मोघम बोलत नाही, कोणाला जरी वाटलं तर आमची वस्तुस्थिती आहे.
ती कोणीही नाकारू शकणार नाही. आणि आजही आम्ही आम संस्थेच्या काहीही अडचणी असल्या आणि शेतकऱ्याची अडचण असेल, एखाद्याचं लग्न असेल, एखाद्याचं काही एखाद्याला जमीन घ्यायची पैसे नाही, आम्ही बोगस सर्टिफिकेटसुद्धा म्हणजे लोन आम्ही देतो, पण ते कोणाला देतो, ज्याला खरोखर गरज आहे त्यांनाच देतो आम्ही, बाकीच्याला आम्ही देत नाही. आणि आम्ही उभा राहून ह्या मंडळीकडून वसूल करून घेतो. त्यामुळे लोक आम्हाला आमच्या सोसायटीकडे कर्ज घ्या मागणी बी भरपूर आहे आणि वसूल बी लोक भरपूर देतात. त्यामुळे सहकार क्षेत्रात मी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. मी मुळा कारखान्याकडेही संचालक म्हणून पाच वर्ष काम केलं. इथं तालुका संघातही काही दिवस काम केलं. मार्केट कमिटीही दहा वर्ष काम केलं. एक वर्ष मार्केट कमिटीचं आमच्या रुटीन पद्धतीने व्हाईस चेअरमनपदसुद्धा एक वर्ष मी नेवासा कृषी उत्पन्न बाजार समितीचं सांभाळलं आणि दहा वर्ष मी संचालक म्हणून तेथे कार्यरत होतो आणि चांगल्या पद्धतीने इलेक्शन झाले. त्या दोन्हीही इलेक्शनला विठ्ठलराव आम्ही एकत्रच होतो आणि विठ्ठलरावला कायम एक नंबरचे मतं कसे पडतील हे आम्ही पाहिलं आणि विठ्ठलरावला खरोखर मार्केट कमिटीला दोन्ही वेळेस तीन वेळा त्यांनी मार्केट कमिटी लढवली, तिन्ही वेळेस विठ्ठलरावला एक नंबरचेच मतं पडले. आणि विठ्ठलरावाचं लहानपणापासून आम्ही त्यांच्याबरोबर आहे. त्यांना घरातून बाहेर मी स्वतः काढलं. लंगे अण्णा म्हणायचे, अरे हे काँग्रेसची मंडळी तुला जमून देणार नाही, त्याला विठ्ठलला कशाला नादी लावतो मला म्हणायचे. अण्णाला मी म्हटलो, अण्णा असं नाही, त्यांनी काहीतरी केलं पाहिजे, बाहेर फिरलं पाहिजे, लोकात गेलं पाहिजे, त्याशिवाय राजकारण चालणार नाही. अण्णा म्हणायचे, नाही रे, काँग्रेसचे लोक जमून देणार नाही आपल्याला. असं करून आम्ही विठ्ठलरावला थोडं मान्य गडाख साहेबाशी चर्चा करून मग विठ्ठलरावला आम्ही प्रवाहात आणलं. प्रवाहात येता येता त्यांची आज एक साधा मार्केट कमिटीचा एक संचालक आज आमदारपर्यंत पोहोचला, याचा आम्हाला मोठा अभिमान आहे.